नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, लवकरच कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे अच्छे दिन हे येणार आहेत. हे मित्रांनो कशावरून, तर मित्रांनो चालू आठवड्यात केंद्र सरकारचं जे चौकशी समिती आहे या समितीची लासलगावला काल दुसऱ्यांदा भेट ही झाली. मित्रांनो, सध्या असं बोलल्या जात आहे की लासलगावला आणि नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचा मोठा घोटाळा हा होत आहे. यात मित्रांनो किती तथ्य आहे हे तर आपल्याला माहिती नाही आहे, मात्र याच बातमीची चौकशी करायला हे केंद्रीय समिती लासलगावला आणि नाशिक जिल्ह्यातल्या अन्न बाजार समितीत आली. मित्रांनो, इथे आली असता त्यांनी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी असतील, व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी असतील, या सर्वांशी चर्चा केली. त्यासोबत मित्रांनो शेतकऱ्यांनी या समितीजवळ आपले काही प्रश्न मांडले, आपल्या काही व्यथा मांडल्या. ह्या मित्रांनो आपण शेतकऱ्यांचे प्रश्न हे पूर्वी मित्रांनो सर्वात पहिले जाणून घेऊया की त्यांनी चौकशीसमोर कोणते प्रश्न, समितीजवळ कोणते प्रश्न मांडले. त्यामध्ये मित्रांनो सर्वात मोठा प्रश्न म्हणजे जे निर्यात निर्याती बाबतीत जे सरकारचे धोरण आहे हे मित्रांनो सुसंगत असायला पाहिजे. चांगल्या प्रकारे केंद्र सरकारने कांदा निर्यात ही मित्रांनो राबवली पाहिजे. त्यानंतर मित्रांनो भारताचा कांदा हा युरोपियन देशातही सरकारने निर्यात हा मित्रांनो केला पाहिजे, जेणेकरून जर भारताचा कांदा युरोपियन देशात निर्यात झाला तर भारतात मित्रांनो मोठ्या प्रमाणात विदेशी चलन येईल, त्यामध्ये देशाचाही फायदा होईल आणि शेतकऱ्यांनाही दोन पैशाचा भाव हा मित्रांनो शिल्लक मिळेल. हीच मित्रांनो शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. त्यानंतर मित्रांनो तिसरा मुद्दा म्हणजे औषध आणि खतांवर सरकारने जे मोठ्या प्रमाणात मित्रांनो जी एस टी लावले आहे हे मित्रांनो कुठेतरी कमी करायला पाहिजे अशी शेतकऱ्यांची भावना आहे. हे प्रश्न मित्रांनो शेतकऱ्यांनी केंद्रीय चौकशी समितीजवळ मांडले आहे. आता याच्यावर पुढे केंद्र सरकार काय उपाययोजना करते हे मित्रांनो पाहायची गोष्ट आहे. मात्र एक गोष्ट नक्की आहे की, की कांदा प्रश्नावर केंद्र सरकार हे संवेदनशील आहे, कारण मित्रांनो येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक आहे आणि या निवडणुकीत जर कांदा उत्पादक शेतकरी हा असंतोष राहिला तर याचा मोठा फटका हा सरकारला मित्रांनो बसू शकते. त्यामुळेच मित्रांनो येणाऱ्या काळात कांदा निर्यात ही चांगल्या प्रकारे होण्याची शक्यता आहे. कांद्याच्या निर्यातवर मित्रांनो जे मोठ्या प्रमाणात निर्यात शुल्क सरकारने लावले आहे याच्यामध्येही मित्रांनो सरकार कुठेतरी कमी हे मित्रांनो करू शकते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हा भारताचा कांदा विदेशात निर्यात होऊन कांद्याचे दर हे मित्रांनो वाढण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो सध्या मागच्या काही दिवसात जे कांदा आयातीची अफवा पसरली होती अशा कोणत्याही गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवू नका आणि आपला कांदा हा थोड्या थोड्या प्रमाणात बाजार समितीमध्ये नेऊन मित्रांनो विकत राहा, जेणेकरून बाजार समितीची आवक ही जास्त कमी होणार नाही आणि जास्त वाढणारही नाही आणि थोड्या थोड्या प्रमाणात कांद्याचे भाव हे मित्रांनो वाढत राहतील. सध्या कांद्याला तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत कांदा दर मिळत आहे. मित्रांनो लवकरच कांद्याचे दर जर चार हजाराचाही टप्पा ओलांडला तर मित्रांनो जा-, जास्त आश्चर्य हे मानायला नाही पाहिजे, कारण मित्रांनो सध्या कांद्याची जो साठा आहे तो मित्रांनो शेतकऱ्यांजवळही कमी आहे आणि सरकारचाही सध्या मोठ्या प्रमाणात बफर स्टॉक हा झालेला नाही आहे. आणि येणाऱ्या ऑगस्टच्या शेवटच्या हप-, आठवड्यापर्यंत भारतात, भारतात मित्रांनो कुठलाही नवीन कांदा हा मित्रांनो येणार नाही आहे. म्हणून मित्रांनो पुढच्या एक ते दीड महिना हा फक्त कांदा उत्पादक शेत-, शेतकऱ्यांचा आहे आणि याच दीड महिन्यात कांद्याच्या भावात मोठी मित्रांनो वाढ होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो हीच होती आजची क-, कांदा प्रश्नासंबंधी माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे, हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.